मिरज येथे अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज शहरामध्ये अवैधरित्या गॅस सिलेंडर पुरवठा होत आहे. अवैध गॅस सिलेंडर पुरवठामधूनच गॅस रिफिलिंग मोठ्या प्रमाणात सुरू असून काल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मिरज येथे अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला.
या कारवाईत भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे पंचवीस गॅस सिलेंडर, एक बजाज कंपनीची मॅक्सिमा मॉडेलची रिक्षा आणि रेडमी कंपनीचा मोबाईल असा दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी प्रशांत अशोक टाकवडे, वय वर्ष सत्तावीस, राहणार नदीवेस पाटील गल्ली मिरज, सध्या राहणार माणिकनगर जुना हरिपूर रोड मिरज याला ताब्यात घेतला आहे. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई कच्ची हॉल मिरज येथे करण्यात आली. ही कारवाई महसूल सहाय्यक प्राजक्त कांबळे, पुरवठा शाखा मिरज, पोलीस कॉन्स्टेबल बसवराज शिरगुप्पी, अतुल माने, अरुण पाटील, अमोल एदाळे, सुशील मस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशांत चिले यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.